Dharmdand News twenty four by seven, सदैव सत्यासोबत. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शहादा शहरात सुरक्षा व्यवस्था अधिक मजबूत करण्यात आली आहे. त्यानुसार शहरात येणाऱ्या प्रत्येक मुख्य व उपमार्गांवर स्थिर सर्वेक्षण पथक तसेच पोलिसांकडून वाहन तपासणी मोहीम सुरू करण्यात आली आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी ही तपासणी अधिक काटेकोर करण्यात आली असून तपासणी नाक्यांवर दिवसरात्र दक्षता ठेवली जाते आहे. अधिकाऱ्यांकडून मिळालेल्या माहितीनुसार शहराच्या सीमेवर विशेष नाका उभारण्यात आले. या नाक्यांवर पोलीस कर्मचारी, अधिकारी आणि स्थिर सर्वेक्षण पथकाचे सदस्य सतत उपस्थित राहून प्रत्येक वाहनाची बारकाईनं तपासणी करतायत. चारचाकी, दुचाकी, मालवाहू वाहने तसेच प्रवासी वाहनांची तपासणी करून नोंदी केल्या जात आहेत. तपासणी दरम्यान वाहनांमध्ये कोणतेही संशयास्पद साहित्य, रोख रक्कम, मद्य, शस्त्रास्त्र किंवा निवडणूक आचारसंहितेचं उल्लंघन करणारे साहित्य आढळू नये यासाठी अथक पथक पूर्ण सतर्कतेनं कार्यरत आहे. शहरात प्रवेश देण्यापूर्वी चालकाची कागदपत्रे, वाहन क्रमांक आणि वाहनातील सामानाची पडताळणी केली जाते आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.